महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आज जो मला हा पुरस्कार भेटलेला आहे, हे खरं तर माझ्यावर जी जनता प्रेम करते त्यामुळं हा मला जे माझ्यामध्ये काही गुन्हे जे काही मला हे आजचा सन्मान भेटलेला आहे, जे काही सत्कार भेटलेला आहे, हे माझा नसून पूर्ण माझ्या समाजाचा आहे, माझ्या गावचा आहे, माझ्या परिसरातील सर्व लोकांचा आहे. जी माझ्यानं होईल तेवढे प्रयत्न करून मी माझी जिम्मेदारी, जे जिम्मेदारी वाढलेली आहे ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करील जनतेच्या आशीर्वादाने.
या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचा जयंती उत्सवाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी सर्वस्व देऊन काम केलं, सगळं आयुष्य झोकून दिलं, अशा मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केला आहे. आमच्या ह्या सत्कारामुळे मी असं समजतो की ह्या चळवळीला एक गती मिळू शकते. त्यांचं जे ज्यांनी आयुष्य दिलं आपलं, त्यांचा आयुष्याचं सार्थक होऊ शकतं आणि त्याचा आदर्श नवीन पिढीला मिळू शकतो, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही ह्यावेळी ह्या सगळ्यांचा सत्कार केलेला आहे.